बातमीचा पुन्हा एकदा इम्पॅक्ट झालाय. नाशिकमधल्या उड्डाणपुलासाठी आता वृक्षतोड केली जाणार नाहीये. न्यूज 18 लोकमतशी बोलताना पालिका आयुक्त कैलास जाधव यांनी हे आश्वासन दिलेलं आहे. झाड वाचवण्यासाठी गरज पडली तर पुलाचं डिझाईन बदलू असं जाधव यांनी सांगितलंय. या पुलामुळे इथली जवळपास 500 झाडं तोडली जाणार होती. वृक्षप्रेमींनी याला कडाडून विरोध केलेला होता. न्यूज 18 लोकमतनं सुद्धा हा मुद्दा उचलून धरलेला होता.
न्यूज 18 लोकमतने देखील या प्रकरणाच्या बातमीला वारंवार प्रसिद्धी दिली आणि या बातमीनंतर आणि नाशिककरांच्या विरोधानंतर नेमकी काय महापालिका आता भूमिका घेते?
ही जी आपली दोन ब्रिजची कामं आपल्याला सुरू करायची होती, त्या ब्रिजच्या कामाचा सर्वे केल्यानंतर त्याच्या रस्त्यामध्ये जी जी झाडं येतात त्या सर्व झाडाचं जिओ टॅगिंग करून तिथे नोटीस लावण्यात आलेल्या होत्या. आणि नाशिककर पहिल्यापासूनच पर्यावरणाच्या बाबतीत, वृक्षाच्या बाबतीत जागरूक आहे आणि मी स्वतःसुद्धा पर्यावरणाच्या विषयाला तेवढंच महत्त्व देतो. त्यामुळे आपण जेव्हा सुरुवातीलाच ह्याच्यामध्ये त्रिमूर्ती चौकाजवळ आपल्या सिटी सेंटर मॉलजवळ जे पुरातन 200 वर्ष जुना हेरिटेज वृक्ष आहे, तिथे एक मंदिर आहे, तर हे सुरुवातीलाच मी आमच्या अधिकाऱ्यांना कटाक्षाने सांगितलं होतं की हे झाड वाचलं पाहिजे, त्या झाडाला तोडण्याचं काम येता कामा नये, त्या दृष्टीने अलाइनमेंट करावी आणि त्या दृष्टीनेच ती अलाइनमेंट करण्यात आली आणि हे झाड तोडण्यात येणार नाही याची मी स्वतः ग्वाही देतो. इव्हन आपले पर्यावरण मंत्रीसुद्धा पर्यावरणाबद्दल अतिशय जागरूक आहे. त्यांनी मला ह्या ज्या लोकांचा विरोध आणि बातम्या बघितल्या आणि त्यांनी स्वतः माझ्याशी फोनवर चर्चा केली की कुठल्याही परिस्थितीत 200 वर्ष जुने हेरिटेज वृक्ष तुटता कामा नये आणि मी त्यांना सांगितलं की यासंबंधी मी स्वतः आधीपासून काळजी घेतलेली आहे आणि तो वृक्ष तोडला जाणार नाही.
ही झाडं वाचवण्यासाठी रस्त्याची जी डिझाईन आहे पुलाची ती बदलण्याची वेळ आली तर ती देखील बदलली जाणार आहे का?
यासंबंधी मी आता एक आमच्या अधिकाऱ्याची कमिटी तयार केली आहे. त्याच्यामध्ये नगरविकासचे अधिकारी आहे, उद्यान विभागाचे अधिकारी आहे, इंजिनिअरिंग विभागाचे अधिकारी आहे, यांना मी त्या रस्त्याचा आणि आमचे आर्किटेक्ट या प्रकल्पाचे यांना त्या रस्त्याचा सर्वे करण्यासंबंधी सूचना दिलेल्या आहे. जिथे कुठे एखादं झाड त्या पिलरच्या जागेवर येत असेल तर ते पिलरची 1, 2, 4, 5, 10 फूट ती जागा बदलून आणि कुठल्याही स्ट्रेंथला किंवा मजबूतीला पुलाच्या धोका होणार नाही याची खात्री झाली तर ती मागे पुढे अलाइनमेंट करून सुद्धा आपल्याला ते करता येईल. आपण आता सिमेंटची ग्रेडही बदललेली असल्यामुळे पिलरची साईज पण छोटी झालेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त झाडं वाचवणे हाच माझा प्रयत्न राहील. तसं जिओ टॅगिंग करून एकदा मी गुगल मॅपवर सुपरइम्पोज करून ती सर्व झाडाचं लोकेशन बघून त्या दृष्टीने गरज पडली तर अलाइनमेंट आणि डिझाईन बदलण्याचा प्रयत्न केला जाईल.
कुठल्याही परिस्थितीत हे झाड तोडलं जाणार नाही असं आश्वासन पालिका आयुक्त कैलास जाधव यांनी दिलेलं आहे. त्यामुळे नाशिककरांच्या आणि न्यूज 18 लोकमतच्या लढ्याला हे एकूणच यश म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण.